हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? चांगले आहे ना? हे बघा, साधी सिंपल बटाटा आणि शिमला मिरचीची भाजी केली आणि शिमला मिरची तळली. हे आमच्या सासूबाईला ताट वाढलं. हे चपात्या केल्या आणि हा रात्रीचा मसाले भात आणि हे माझ्यासाठी चपाती केली. तरी तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. आवडलं तर लाईक करा आणि कसं केलं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा प्लीज. साधं सिंपल जेवण आहे आमचं. तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट लाईक करून जरूर जरूर सांगा आणि सपोर्ट करा. तो बघा आमचा मतू काय खातो बघा. एवढाच आहे माझा छोटासा व्हिडिओ, तरी तुम्ही सपोर्ट करा. 2 मिनिटाचाच आहे माझा व्हिडिओ. लाईक कमेंट करा प्लीज. म्हणून करते बघा, इग्नोर करा, सगळं पसारा आहे तर माफ करा. एवढाच आहे माझा छोटासा व्हिडिओ, तरी सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि सांगा कसं केलं म्हणून साधं सिंपल जेवण मी.